नमस्कार, आकाश न्यूज मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. नाना पटोलेंनी दिला भाजपला मोठा झटका, बड्या नेत्याचा काँग्रेसमध्ये प्रवेश, विदर्भातील गणित बदलणार. भंडारा जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपला मोठा झटका बसला आहे. माजी खासदार शिशुपाल पटले यांनी आज काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यामुळे आता विदर्भातील गणित बदलण्याची शक्यता वर्तवली जात आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीत मुंबईतील प्रदेश काँग्रेसचे मुख्यालय टिळक भवन इथं शिशुपाल पटले यांचा अखेर काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश झाला आहे. दोन हजार चार मध्ये भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातून पटले यांनी राष्ट्रवादीचे उमेदवार प्रफुल्ल पटेल यांचा पराभव केला होता. त्यानंतर सलग दोन वेळेस ते याच मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून आले होते. या मतदारसंघात त्यांची मोठी ताकद आहे. त्यामुळे विधानसभेला काँग्रेसला याचा मोठा फायदा होऊ शकतो. शिशुपाल पटले हे पोवार समाजाचे नेते असून पूर्व विदर्भात या समाजाची मोठी ताकद आहे. भाजपनं आपल्याला वारंवार अपमानित केल्याचा आरोप शिशुपाल पटले यांनी केला आहे. कार्यक्रमांना न बोलावणं, मंचावर स्थान न देणं, महत्त्वाच्या गोष्टीसाठी डावलणं असे प्रकार सुरू असल्याने अखेर वैतागून पटले यांनी काँग्रेसची वाट धरली आहे. आता ते विधानसभा निवडणूक लढवण्याची शक्यता असल्याचे बोलले जात आहे.
मी अनेक वर्षापासून भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून काम केलेलं आहे, परंतु ज्या काळामध्ये मी भारतीय जनता पक्षासोबत जुळलो त्या काळातली भारतीय जनता पक्ष आणि आता असलेली भारतीय जनता पक्ष याच्यामध्ये फार मोठा बदल झालेला आहे. देशामध्ये सत्तेचा धाक दाखवून ईडीच्या कारवाया करवून पक्ष तोडण्याचा हा घिनौना प्रकार हा आम्हा कार्यकर्त्यांना योग्य वाटला नाही. अनेक विकासाची कामं बंद पाडून वोट बँकसाठी योजना आणणे आणि धोरण आखणे ह्या सर्व गोष्टी आता आम्हाला काही योग्य वाटल्या नाही आणि त्याच्यामुळे मी भारतीय जनता पक्षाचा एक महिन्याच्या आधी राजीनामा दिला होता. नानाभाऊ पटोले यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि काँग्रेस पक्ष याला या देशाच्या स्वातंत्र्याचा इतिहास लाभलेला आहे. अनेक काँग्रेसच्या नेत्यांनी त्या काळामध्ये देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी बलिदान दिलेलं आहे. त्या बलिदानाचा इतिहास काँग्रेसच्या सोबत जुळलेला आहे आणि म्हणून मी नानाभाऊ पटोले प्रदेशाध्यक्ष यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून काँग्रेस पक्षामध्ये आज प्रवेश केलेला आहे.
महाराष्ट्रामध्ये काही सिटिंग आमदार सुद्धा भाजपचे काँग्रेसच्या मार्गावर आहेत. ही एक सुरुवात आहे आणि केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या शेतकरी विरोधी धोरण, महाराष्ट्र हा बेरोजगारांचा महाराष्ट्र असा हा महाराष्ट्र निर्माण करण्यामध्ये भाजप आणि त्यांच्या सहयोगी पक्षांनी महाराष्ट्राला त्या पद्धतीचं भंगार करण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. महिला महाराष्ट्रामध्ये सुरक्षित नाही, गरीब माणसाला जगणं मुश्किल झालेलं आहे. सगळीकडे महागाईचा जी आग आहे त्या आगीमुळे मोठ्या प्रमाणात भाजपचा खरा चेहरा जनतेच्या समोर जो आलेला आहे, त्यामुळे महाराष्ट्रावर प्रेम करणारा प्रत्येक राजकीय व्यक्ती त्याला असं वाटतं की काँग्रेसमध्येच महाराष्ट्र सुरक्षित राहू शकतो, असा विश्वास महाराष्ट्राच्या जनतेमध्ये आणि अनेक जे नेतृत्व आपल्या आपल्या भागामध्ये, जसं आता शिशुपाल पटलेजी यांनी खासदार, जिल्हा परिषद अध्यक्ष, बाजार समितीचे सभापती असे अनेक पदं त्यांनी लोकशाहीच्या मार्गाने निभावलेले आहेत. पण त्यांना लक्षात आलं की भाजप, ज्या भाजपमध्ये आपण अनेक वर्ष काम केलं ती भाजप महाराष्ट्रद्रोही आहे, गुजरात धार्जनी आहे, अशा पद्धतीचं जे चित्र निर्माण झालं आणि त्यामुळे शिशुपाल पटले खासदार आज त्यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश झालेला आहे, त्यांचं आम्ही स्वागत करतो आणि मला विश्वास आहे की त्यांचा अनुभव आणि त्यांनी जे भंडारा गोंदियामध्ये त्यांनी जनसेवा जी केली, लोकांमध्ये त्यांचं मोठ्या प्रमाणात लोकप्रियता आहे, असं नेतृत्व आज भंडारा जिल्ह्यात, गोंदिया जिल्ह्यात काँग्रेसबरोबर आलेलं आहे. त्यामुळे त्याचा आनंद निश्चितपणे मला स्वाभाविक, कारण की मी भंडारा गोंदिया जिल्ह्यातला असल्यामुळे मला त्याचा आनंद तर जास्त होणारच, पण महाराष्ट्राच्याही अनेक जे नेतृत्व करणारी जी काही व्यवस्था विविध पक्षामध्ये आहे त्यांना हा एक संदेश देण्याचं काम शिशुपाल पटलेंच्या माजी खासदारांच्या प्रवेशाच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. मी त्यांचं स्वागत करतो.